लाग माझ्या म्हाताऱ्याला.
हातांवर.
हा फोड पहिला उचला. सो गाईज, मॅडमने इकडे कल्याण केलंय.
गेला फालतूगिरी.
सो
जाऊ दे वहिनी, ओ वहिनी, राहू दे वहिनी, नको नको वहिनी.
अरे नाही करते बाबा.
तुम्ही पाहू शकता मी मॅरिनेशन करतोय.
काय करतोय महेश?
मॅरिनेशन.
मॅरिनेशन मीन्स मराठी में काय म्हणतात मॅरिनेशनला?
आता ते मिक्स.
मिक्स. मिक्स हा इंग्लिश शब्द आहे, मराठी काय म्हणतात?
मिश्रण.
मिश्रण नाही, मिश्रण म्हणजे मिक्स, मिक्स सगळं.
मग काय?
मॅरिनेशन म्हणजे काय?
तेच ते.
काय?
एकत्रपणा.
एकत्रपणा नाही, त्याला मसाला लावणे म्हणतात. तो गाईस, हा इकडे आपला रस्सा तयार होतोय. त्याच्यानंतर हे आपण पीस टाकतोय आता मस्तपैकी फ्रायला, चिकन 65ला. बोले तो एकदम झकास. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, I know, पण असाल जवळ तर या पुण्यात खायला.
पाणी उडल त्यातलं तोंडावर.
अरे बापरे, रस्सा भुरकताय तुम्ही.
मस्त आलाय. अप्रतिम.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे? टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो आता वाजले संध्याकाळचे 7:30 8 आणि आमचा जाय चिकनचा प्लॅन. सो आजी आणि ऋतिक दोघेजण गेलेत आमच्या शेजारी काकांच्या मुलाकडे. त्याने जेवायला नेले आजीने ऋतिकला. सो आम्ही पण इकडे चिकनचा प्लॅन बनवलाय. सो इकडे बघा, आमचा संकल्प यादव, माझ्या आत्याचा मुलगा, हा इकडे मिक्सिंग करतोय. मिक्सरला लावून पेस्ट झाली काही. काय आहे? वाला मसाला. आणि तो काय करतोय शेतात?
ग्रेव्ही.
ग्रेव्ही.
हाय गाईस, तुम्ही पाहू शकता मी मॅरिनेशन करतोय.
ओके, काय करतोय महेश?
मॅरिनेशन.
मॅरिनेशन मीन्स मराठी में काय म्हणतात मॅरिनेशनला?
आता ते मिक्स.
मिक्स. मिक्स हा इंग्लिश शब्द आहे, मराठी काय म्हणतात?
मिश्रण.
मिश्रण नाही, मिश्रण म्हणजे मिक्स, मिक्स सगळं.
मग काय?
मॅरिनेशन म्हणजे काय?
तेच ते.
काय?
एकत्रपणा.
एकत्रपणा नाही, त्याला मसाला लावणे म्हणतात. आणि आमच्या मॅडम इकडे भाकऱ्या फुगवत आहेत. त्या पण थोड्याशा फुगल्यात, पण ठीक आहे. भाकरी जरा बारीक फुगले. तू काय हसतेस? ऐकलं, हसते हसतेस.
म्हणजे काय ग?
आणि इकडे कलीजी. आपण आज काय काय बनवणार आहे? सो आज आम्ही चिकनच्या 3 डिश बनवणार आहे. एक म्हणजे चिकन ग्रेव्ही सेपरेटवाली, त्याच्यानंतर एक चिकन 65 बनवणार आहे, चिकन 65, आणि आपण ग्रीन करी बनवणार आहे चिकनची. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा.
2 मिनिटं साहित्य टाकून दे जा.
साहित्य टाकून देऊ काय? म्हणजे माझ्याशिवाय रेसिपी अधुरीच आहे.
हा, नाही आम्हाला.
याच्यात काय टाकशील? हळद टाक थोडीशी, थोडंसं दही टाक.
टाक ना.
टाक, मी सांगतोय ते पटापट पटापट.
तू टाक.
हे धर, पडतील.
माझाच खराब आहे.
थांब.
तू टाक. हां, हळद टाक, टाक पटापट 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 टाक अजून.
बस. तिखट.
तिखट टाक थोडंसं. दही टाक आता फोडून. हळद अजून टाक थोडी.
आता तिखट टाक.
बस.
टाक टाक, दही पूर्ण टाक, कशाला ठेवतेस तू?
एवढा कशाला, एवढंसं चिकन आहे.
हां बरं टाक, चल बस. कट करतेस ना? हे आपल्याला काय बनवायचं याचं?
65.
65 नरम नरम पीसचं. हे हडगड ठेव रस्सा बनवायला आपल्याला.
ह्याच्यात काय फक्त हे पेस्ट टाकू.
पेस्ट टाक आणि हा आपला मसाला डायरेक्टली लावायचा. पण ह्याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ टाक, म्हणजे अरे क्रंची लागेल, सच्ची क्रंची लागेल, एक नंबर लागतं. तांदळाचं पीठ थोडंसं टाकायचं ह्या मसाल्यात. सो गाईज, आम्ही जो मसाला यूज करतो ना, फ्राय मसाला चिकन 65, हा एव्हर रेडी कंपनीचा वापरतो. म्हणजे हा तुम्ही एकदा वापरून बघा, मिळत नाही मोस्टली मुंबई पुण्याला, हा गावाकडे आपल्या खेडला मिळतो. सो ह्याची टेस्ट जी आहे ना आणि रेड कलर जो येतो एक नंबर लागतो, घरी एकदम हॉटेलसारखी टेस्ट लागते याची. सो आम्ही हाच वापरतो. टाक, सगळाच लागेल तो. बघा कसा कलर येतोय त्याला लगेच. बस बस बस, कलेजी मस्तपैकी हे कर जरा. दही टाकायला पाहिजे का ते थोडं?
नको.
नको ना. गाईज, आज तुमचा भाऊ एकदम चिकनच्या तिन्ही पण डिश मीच बनवणार आहे आणि मीच कुक एक नंबर बेस्ट आहे, दीदीपेक्षा तरी आणि मॅडमपेक्षा पण.
माझ्याच
सो गाईज, आता आपण टाकतोय थोडा तेल, ठीक आहे. आता आपण बनवतोय चिकनचा हिरवा रस्सा म्हणजे ग्रीन करी, एक नंबर अशी झकास अशी ग्रीन करी. त्याच्यानंतर आपण ॲड करतोय कांदा आणि टोमॅटो. म्हणजे आमची रेसिपी, म्हणजे माझी तरी रेसिपी सगळ्यांच्यापेक्षा वेगळी असते, ते तर तुम्हाला माहितीच आहे. लोक पहिले कांदा ॲड करतात, नंतर टोमॅटो ॲड करतात, शेवटी भाजणार तर एकत्रच आहे, मग काय त्यात काय सेन्स आहे. असं कांदा टोमॅटोला मस्तपैकी रडस्तोवर मस्त फ्राय करून घ्यायचा. अक्षरशः तो रागानं तांबडा तांबडा झाला पाहिजे कांदा आणि टोमॅटो. सो कसं त्याची पण जराशी जळली पाहिजे. त्यानंतर टाकायची थोडीशी हळद, म्हणजे कसं थोडासा पिवळापणा येईल त्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे थोडंसं तिखट टाकू का गं? थोडंसं टाकतो आपण, ऑलरेडी मिरच्या टाकल्या आहेत, पण थोडंसं तिखट टाकू, कारण की आपण ओला मसाला वाटून घेतलेला आहे ग्रीन करीसाठी.
मिरच्या टाकल्यास त्याच्यात.
त्यानंतर आपण टाकतोय हा जो ओला मसाला आपण तयार केला आहे, मिरची, कोथिंबीर, त्याच्यानंतर काय होतं का याच्यात खोबरं, सो ते आपण ॲड करूया. आपल्याला बनवायचे ग्रीन करी. हे जरा मसाला आपला जास्त झाला आहे, सो उद्याला हा भाजीला वगैरे वापरता येईल आपल्याला कशाला पण. आणि त्याच्यानंतर त्याला घ्यायचं असं मस्तपैकी भाजून. करतोय थोडंसं पाणी, म्हणजे कसं आपल्याला ॲक्च्युली करी बनवायची आहे. सो कसं करी व्यवस्थित ती झाली पाहिजे.
शिजला की आपण ॲड करतो याच्यामध्ये चिकन. सो हा बघा चिकन कसा एकदम मस्तपैकी ग्रेव्ही तसा त्याला शिजून द्यायचा थोडा वेळ, आता एक 10-15 मिनटं मंद आचेवरती. आणि मी चवीनुसार मीठ टाकायलाच विसरलोय. <laughs> मिठाची बरणी कुठे? सो आपण टाकूया याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ. आपण पाणी ॲड केलेलं आहे, सो चवीनुसार मीठ टाकूया. मिठाचा अंदाज तसा माझा एकदम परफेक्ट आहे, चुकणार नाही, बट स्टील जास्त खारट नको व्हायला, आहे की नाही?
त्याच्या नादात खारट करशील.
सो आता हा आपण मस्तपैकी बॉईल करून घेऊया रस्सा. तो गाईज हा इकडे आपला रस्सा तयार होतोय. त्याच्यानंतर हे आपण पीस टाकतोय आता मस्तपैकी फ्रायला, चिकन 65ला. बोले तो एकदम झकास. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल I know, पण असाल जवळ तर या पुण्यात खायला.
पाणी उडल त्यातलं तोंडावर.
तो गाईज हे इकडे आपले फ्राय झाले चिकन 65 रेडी, कलिजी फ्राय मस्तपैकी. चला काढा त्यांना, उतरवा, मला आता चिकन ग्रेव्ही बनवूया. गाईज आता आपण बनवतोय चिकन. सो आपण टाकूया तेल 2 पळी मस्तपैकी. ॲक्च्युली चिकनला तेल पण सुटतं, सो आपण अजून एक अर्धा पळी टाकू. तर आपण टाकणार आहे थोडासा अक्का मसाला, तो म्हणजे दालचिनी आणि तमालपत्र. आहा खडखडीत उडला. ए राज, ह्याची टेस्ट बघ जरा पटकन बघ. आता आपण ॲड करतोय मस्तपैकी कांदा आणि टोमॅटोची प्युरी. आता ते उडणार आहे.
म्हणून कांदा टाकायचा असतो आत.
नाही, ॲक्च्युली आपला टोप जास्त वेळ गरम झाला, माझं त्या रस्स्याच्या नादात हे राहून गेलं, पण ठीक आहे, आपण त्याला कव्हरअप करून घेऊ, काही टेन्शन नाही. आपण आचारीला डेंजर आहे, त्याला कव्हरअप करता येईल आपल्याला.
ढवळत राहा, ढवळत राहा, ढवळत राहा.
सो गाईज आता आपण टाकायची याच्यात हळद थोडीफार, कारण की आधी आपण मॅरिनेशन करताना टाकले ऑलरेडी. त्याच्यानंतर आपण टाकायचे तिखट, थोडंसं तिखटपणा आला पाहिजे. सो मस्तपैकी टाकायचं तिखट. त्याच्यानंतर मी थोडीशी घाटी मसाला पण टाकतोय, म्हणजे थोडंसं अजून तिखट लागेल, कारण की कांदा आपण ऑलरेडी फ्राय करून घेतला होता, त्याच्यामुळे काही जास्त त्याला तेलात हे करायची गरज नाही. सो आणि त्याच्यानंतर हे टाकायचं आहे ग्रेव्ही मसाला.
चिकन मसाला,
हा कुठला आहे आपला सुहानाचा ग्रेव्ही मसाला आहे, चिकन ग्रेव्ही मसाला.
सुहानाचा
सो या ग्रेव्हीत एक नंबर लागते आणि याची ग्रेव्ही पण छान बनते. सो आपण याचा ग्रेव्ही मसाला वापरायचा आहे स्वादानुसार. आणि नमक टाकायचं राहिलं का आपलं?
अर्धाच घेतला होता. चिकन मसाला पाहिजे असेल तर टाक अजून.
नको, बस झाला. आणि आपण स्वादानुसार थोडंसं नमक टाकू याच्यात.
ते पाहुणे इकडे आले जेवून.
अरे चिकन मसाला.
आई जेवून आलात तुम्ही? होतं जेवायला
बकऱ्याचं मटण आणि चपाती.
बकऱ्याचं मटण. सो काही आमच्या आजी गेली होती पाहुणी दादाकडे, सो दादाने बनवलं बकऱ्याचं मटण.
रोटी चार चपात्या खाल्ल्या. ठेवू काय?
मग तुमच्यासाठी बनवलेलं बकऱ्याचं मटण. मग काय आज ऋतिक रेटून आलाच बकऱ्याचं मटण.
चार चपात्या.
सो गाईज आता आपल्या इकडे ग्रेव्ही अशी मस्तपैकी तयार झाली आहे. हे बघा एकदम परफेक्ट ग्रेव्ही. आणि ह्याच्यात आपण आता थोडीशी टाकणार आहे कोथिंबीर, कारण की ह्याचा कोथिंबीरीचा जो स्वाद आहे ना तो मस्तपैकी असं ग्रेव्हीला लागला पाहिजे. नंतर गार्निशिंगला तर टाकतोच आपण, पण मसाल्यात पण थोडीशी टाकायची कोथिंबीर, की मस्त स्वाद लागतो. आणि आता आपण ॲड करणार आहे चिकन. आपण मॅरिनेशनला मगाशी चिकन ठेवलं होतं, ते चिकन आपण याच्यात ॲड करणार आहे. फायनली आपल्या इकडे चिकन ग्रेव्ही शिजली आहे. त्याच्यानंतर हा आहे आपला चिकनचा रस्सा. सो दीदी आता वाढते. इकडे चिकनचे पीस आहे ते बघा फ्राय केलेले मस्तपैकी. हे टेस्ट करून बघा रे कसं आहे मस्त, सांगा जरा मला.
चिकनच नाही दिलं.
खराब झालेलं असेल तरी पण चांगलं झालंय म्हणा.
हा देतो, हे घे.
हां चिकन सर्व करा त्यांना.
घे ना. वरनं कोथिंबीर नाही टाकलीस, ठेवलेली टाकलीस.
टाकली. पटकन सांगा. सुंदर तुम्ही सांगा हो.
रस्सा द्या वहिनी तुम्हाला. ए तुला चिकन घ्यायच्यात. हे ते त्याला पण घेतोय.
सुंदर मीठ वगैरे एकदम परफेक्ट, एक नंबर. बस बसला बनला माझा दिवस आज.
हे रस्सा घ्या तुम्हाला.
सगळं मी शून्यातून सुरुवात.
ए आपल्याकडे वाटी कमी आहे, रस्सा किसको पीने को चाहिए.
हां रस्सा प्यायचा बीच आहे तर बिंदास पिया, टोप भरून केलेला आहे.
पण वाटी नाही आहे, एक वाटी कमी आहे.
मॅडम सांगा लवकर टेस्ट. मी मॅडमचाच रिव्ह्यू घ्यायला विसरलो.
ती त्यांना आली.
ते पीस तर चांगलेच असणार ऑब्विस, माझ्या हातचे आहेत हे पण. हे ग्रेव्ही सांगा, कारण की ग्रेव्हीत जास्त कला आहे ना, बाकी काही नाही. फटाफट सांगा फास्ट. माझा हात दुखायला लागला कॅमेरा पकडून पकडून, बाकी काय नाही. सांगा लवकर. मस्त आहे वा. अरे बापरे, रस्सा भुरकताय तुम्ही.
मस्त आलाय. अप्रतिम.
अरे बापरे, चिकन ग्रेव्ही आईला चाटून पुसून खाल्ली. ग्रेव्ही भरपूर बनवली आहे.
जरा साईडला जायचं, साईडला जायचं.
सो गाईज, हे बघा, मॅडमची डिश खाली झाली आहे. ह्याच्यावरून तुम्हाला कळलंच असेल. दीदीची पण खाली झाली आहे. पाणी पिया, पण डिश भरून खा. गिरवी दे, संपली. किती वेळा नाईटला जायचं बाळा तुला?
बाबू, नाईटला जायचं आहे. अचानक खाल्लेली ग्रेव्ही.
Hey, how are you? Hey Siri, मोबाईलवर बसलास.
हे हा असं.
हातांवर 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 थांबा,
लाग माझ्या म्हाताऱ्याला.
थांबा वहिनी.
तो भरेल.
हा फोड पहिला उचला. सो गाईज, मॅडमने इकडे कल्याण केलाय. जो आमचा उरलेला रस्सा होता तो धाड दिशी खाली पडलाय फ्रीजमध्ये ठेवताना.
धर ना, याच्यात धर. असं असं करून धर, नंतर कापणार तू.
तो हा दे ना. बस ना, कसं उगाच हे करतो.
Close up, close up.
गेला फालतूगिरी.
So
जाऊ दे वहिनी, ओ वहिनी, राहू दे वहिनी, नको नको वहिनी.
अरे नाही करत आहे बाबा. सो गाईज, आता जर हे लोक जेवलेत, सो माझ्या आजची रेसिपी तुम्हाला कळलीच असेल, किती सुंदर चिकन रेसिपी झाले असतील. सो तुमच्याकडे काही जेवणाची ऑर्डर असेल तर मला सांगा, कॉन्टॅक्ट करा. नाही, सो मजाक करतोय. सो चलो, आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. So bye bye, take care.